प्रेक्षको, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सध्या मोस्टली आपण tasgaon kavthemahankal विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झालेली असली तरी तब्बल दीड तासानंतर खरं तर आम्ही लाईव्ह येतोय. एकाच वेळी SADETOD News, जनतांडव न्यूज आणि महाराष्ट्र मराठी न्यूज या तिन्ही चॅनेलवरती लाईव्ह अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. काही तांत्रिक अडचणींमुळे खरं तर हा वेळ झालेला आहे. माझ्या उजव्या बाजूला या ठिकाणी जनप्रवासचे पत्रकार आहेत योगेश स्वामी आणि अगदी काही वेळा त्या ठिकाणी जॉईन होत आहेत ते म्हणजे महाराष्ट्र मराठी न्यूजचे आणि महासत्ताचे तालुका प्रतिनिधी आहेत संजय माळे. या दोघांशी आपण या लाईव्ह अपडेट संदर्भात चर्चा करतोय. दोन फेऱ्या सध्या पूर्ण झालेल्या आहेत. योगीची दोन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. काय अपडेट्स आहेत?
आत्ता पण पहिल्या फेरी अखेर चारशे सहा मतांनी रोहित पाटील आघाडीवर आहेत.
ओके.
तसेच दुसऱ्या फेरी अखेर आज रोहित पाटील आता बावीसशे बत्तीस मतांनी आघाडीवर आहेत.
हां.
थोड्याच वेळात आपल्याला दुसऱ्या फेरी पहिल्या फेरीची आकडेवारी संजय पाट संजय माळीसाहेब विस्तृतपूर्वक सांगतील.
ओके.
तोपर्यंत मी ते सर आपण दुसऱ्या फेरीची विस्तृतपणे आपण चर्चा करतो दुसऱ्या फेरीची अखेर.
अगदी अगदी.
तर दुसऱ्या फेरीमध्ये तुर्चीचे तीन बूथ, या तुर्ची येथे चार बूथ होते. या बूथमध्ये राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील व भाजपचे गणेश पाटील यांची या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागली होती. या ठिकाणी तुर्चीच्या पहिल्या पहिल्या फेरीमध्ये रोहित पाटील यांना पाचशे एक्केचाळीस मताचा आघाडी मिळालेली आहे, तर संजय काका यांना चारशे बारा मताची आघाडी मिळालेली आहे तुर्ची येथे.
ओके.
तसंच दुसऱ्या फेरी अखेर चारशे त्र्याण्णव मताचं रोहित पाटील यांना आघाडी आहे, तर तीनशे अठ्ठ्याहत्तर मताची संजय काका यांना आघाडी आहे. तसेच तुर्ची येथे तिसऱ्या फेरी अखेर रोहित पाटील यांना चारशे शहाऐंशी मताची आघाडी आहे, तर संजय काका यांना दोनशे ब्याण्णव मताची आघाडी आहे. तसेच चौथ्या चौथ्या बूथ क्रमांक येथे तुर्ची येथील चारशे बावन्न मताची रोहित पाटील यांना आघाडी आहे, तर तीनशे एकोणीस मताची संजय काका यांना इथं या ठिकाणी आघाडी आहे. म्हणजे तुर्चीचा आपण सविस्तर विश्लेषण केलं तर तुर्ची ते रोहित पाटील आघाडीवर आहे सध्या स्थितीला.
बरोबर.
त्यामुळे संजय पाटील यांचं अस्तित्व इथं पणाला लागलं होतं, ते त्यांनी यशस्वी करून दाखवलेलं आहे.
अगदी अगदी.
तसं सदस्य आहेत त्याच गावचे आहेत मुळात ते.
मुळात जे जिल्हा परिषद सदस्य आहेत संजय दादा पाटील ते त्या त्याच गावचे आहेत.
तसेच ढवळी येथे ढवळी येथे तीन बूथ होते. या तीन बूथमध्ये पाचशे बारा मते रोहित पाटील आघाडीवर आहेत, तर संजय काका तीनशे तेहतीस मतांनी आघाडीवर आहेत.
ओके.
तसेच दुसऱ्या बूथ येथे पाचशे एकोणसत्तर मतांनी रोहित पाटील आघाडीवर आहेत, तर संजय काका तीनशे पंधरा मतांनी या ठिकाणी आघाडीवर आहेत.
बरोबर.
ढवळी येथे तिसऱ्या बूथमध्ये इतके काट्याची लढत झाली आहे इथं तिसऱ्या बूथमध्ये रोहित पाटील यांना चारशे पंचावन्न मत आहेत, तर संजय काकांनाही चारशे पंचावन्नच मत आहेत.
ओके.
अटीतटीच वाटतंय.
अटीतटीच्या तिसरा बूथ क्रमांक येथे अटीतटी झालेली आहे.
हं.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे आर आर पाटील खोरे संघाचे माजी चेअरमन अमोलाबा पाटील यांची या ठिकाणी गावस्थानिकला प्रतिष्ठा पणाला लागली होती.
हो. बरोबर.
तर काका गटाकडून सुरेश पाटील यांची या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागली होती.
बरोबर.
ढवळीचं चित्र पाहिले तर ढवळीमध्ये मोठ्या मताधिक्याने रोहित पाटील आघाडीवर जाताना आपल्याला दिसले आहेत.
बरोबर.
तसेच विचार केला तर वंजारवाडी येथे माजी विद्यमान सरपंच अरुण खरमाडे यांची या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागली होती.
हं. हं.
या ठिकाणी वंजारवाडी येथे दोन बूथ होते. या ठिकाणी तीनशे एक्क्याऐंशी मताने रोहित पाटील आघाडीवर आहे, तर संजय काका यांना एकशे नव्याण्णव मताचं या ठिकाणी आघाडी मिळालेली आहे.
हं. बरोबर.
तर दुसऱ्या बूथवर तीनशे अठ्ठावीस मताची मताने रोहित पाटील आघाडी.